नक्कीच एक सक्सेसफुल अटेम्प्ट यावेळेस होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर छाती केसरीची, दृष्टी गरुडाची, गती हरणाची ऐसा राजा, देह राजियाचा, प्राण योगियाचा, मूळ कैलासीचा ऐसा राजा, अहो मातीसाठी प्राण सांडतो, युद्ध मांडितो ऐसा राजा, जीव वाहतो, जीव लावतो, जीव रक्षितो ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा, ऐसा राजा. अर्थातच ऐसा राजा एकच होऊन गेला या भूलोकावर, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज. एकदा या क्रीडानगरीमध्ये पुनश्च एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष झाला पाहिजे. बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज कमी पडला नाही पाहिजे मित्रांनो. जो बोलणार नाही तो जर उद्या मुका झाला तर जबाबदारी मी घेत नाही. पुनश्च एकदा आवाज जोरदार आला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. जिवंत माणसामध्ये आल्याचं उदाहरण या ठिकाणी आपण दिलं त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. कैलासवासी मंदा जनार्दन कांबळे हिच्या स्मरणार्थ राहुल कांबळे यांच्या माध्यमातून रोख रक्कम पाचशे रुपयाचा देणगी मूल्य आम्हाला प्राप्त झालेला आहे. मंडळ आपला शतशः ऋणी आहे, आभारी आहे, धन्यवाद. त्यानंतर कैलासवासी मंदा जनार्दन कांबळे हिच्या स्मरणार्थ अशोक बाळू धुमाळ यांच्या माध्यमातून देखील रोख रक्कम पाचशे रुपयाचं देणगी मूल्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मंडळ आपला देखील शतशः ऋणी आहे, धन्यवाद. त्यानंतर प्रफुल्ल घाग दांडके विशेष सजावट आणि एक सुसज्ज नियोजन याच्यासाठी पाचशे रुपयाचं देणगी मूल्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद. वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळतात. जर्सी क्रमांक एक अर्थातच धनुच्या माध्यमातून अनेक स्पर्धा जिने आपल्या संघाच्या विजयासाठी एकतर्फी झोकून दिल्या ती धनु जर्सी क्रमांक एक मध्ये आपल्याला चढाईसाठी पाहायला मिळते. निश्चितच आज मात्र चैतालीच्या गैरहजेरीमध्ये संघ या ठिकाणी खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु एक चांगल्या प्रकारे आघाडी सुरुवातीच्या क्षणार्धामध्ये या ठिकाणी घेतलेली आहे ती अर्थातच भिल्लेश्वर किहीम या संघाने. धनु आणि भागू ही जोडी जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत चिंतेची बाब कदाचित नसेल हे म्हटलं आणि कोपरा रक्षकाने त्या ठिकाणी डबल थाय होल्ड अर्थातच दुहेरी.
निश्चितच एक अभिमानास्पद बाब आहे जो संघ आता मैदानावर खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. भिल्लेश्वर किहीम संघाची एक अष्टपैलू खेळाडू चैताली म्हात्रे ही युनिव्हर्सिटी युथ गेम्स मधून ऑल इंडियासाठी परफॉर्मन्स करण्यासाठी पंजाब येथे दाखल झालेली आहे. एक अभिमानास्पद बाब आहे. तिला पुढील वाटचालीसाठी या ठिकाणी समस्त श्रीवर्धन श्रीवर्धनकरांकडून खूप खूप शुभेच्छा. असाच तुझा यशाचा आलेख वाढत राहो ताई, तुला खेळण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आता मात्र नवीन खेळाडूला या ठिकाणी संधी दिली गेली आहे चढाईसाठी. ही एक नवकी चढाई पाहताना आपल्याला पाहायला मिळते. चाणाक्ष चातुर्य जिच्या पायामध्ये एक सुंदर फुटवर्कने या ठिकाणी चढाईची सुरुवात केली आहे.
किती म्हणली घेतली
कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल खेळण्यासाठी हा पहिला पुकार, आपण तयारीत राहा. कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध ओम साई कळवे आपण या ठिकाणी चार वाजता दाखल झालेला होतात. कर्नाळा स्पोर्ट्स आपलं त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. जर ही रेड सक्सेसफुल झाली असती तर नक्कीच या ठिकाणी इतिहास रचला जाऊ शकत होता. चढाईसाठी जर्सी क्रमांक एक.
वन पॉइंट
पुन्हा एकदा प्रत्युत्तर दाखल धनु. प्रचंड मेहनत आणि जिद्द चिकाटी असायला हवी. जर तुम्ही कबड्डीच्या खेळामध्ये या ठिकाणी तुमचा परफॉर्मन्स तुम्हाला दाखवायचा असेल तर तुमच्याकडे प्रचंड क्षमता, प्रचंड जिद्द, ताकद हवी. यावेळेस मात्र हो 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 चित्त थरारक खेळ यावेळेस आपल्याला पाहायला मिळाला. बोनस गुण मात्र निश्चितच मिळाला, परंतु आपला एक महत्वाचा मोहरा अर्थातच मैदानाच्या बाहेर जातो. चढाईसाठी पुन्हा एकदा वारंवार चढाई या खेळाडूच्या आपल्या संघाच्या विजयासाठी पाहायला मिळतात. तर सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, विजयी षटतो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. चढाईसाठी यावेळेस साक्षी पाटील जर्सी क्रमांक दहा आपल्याला पाहायला मिळते. एक सुळसुळीत बांधा, निश्चितच फुटवर्क तिच्या पायामध्ये मेहनत दिसून येते. चाराच एक समीकरण असताना खोलवर चढाई, सैरा वैरा धावत असताना मात्र एक तास ते माघार. तिला प्रत्युत्तर यावेळेस एका नवख्या खेळाडूचा या ठिकाणी वापर केला गेलाय. सातास एक समीकरण असेल, फुलफिल असा डिफेन्स, बोनस गुण ऑन असेल, परंतु जर तुम्ही प्रयत्न केले तरच तुम्हाला बोनस मिळणार आहे.
यावेळेस थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक सहा. थर्ड रेड साठी एका नवख्या मोहऱ्याचा यावेळेस वापर केला गेलाय. सहा नंबर जर्सी प्रदान केले खेळाडू, डबल थाय होल्ड केला गेलाय. अनबिलिव्हेबल परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच अनिश्चितरित्या त्या ठिकाणी डबल थाय होल्ड केलं गेलं.
म्हणजे
या वेळेस मात्र बॅकशॉटचा एक अनसक्सेसफुल प्रयत्न. सहजरित्या त्या ठिकाणी बोनसचा अटेम्प्ट केला जातोय. जोपर्यंत राधिकाताई मैदानामध्ये असेल तोपर्यंत त्या ठिकाणी सामना सोडू शकत नाही. हिरकणी स्पोर्ट्स गडप कमबॅक होऊ शकतो. अजून देखील वेळ फार बाकी असेल तुमच्या हातामध्ये. कोणत्या क्षणी या ठिकाणी सामन्याचा चेहरा मोहरा चित्र पालटू शकतं हे आपल्याला विसरून चालणार नाही. अहो, जोपर्यंत ह्या अंगात जोर आहे तोपर्यंत हा खेळ खेळणार आहे. असा कबड्डीचा खेळ या ठिकाणी आज साजरा संपन्न होतोय. अर्थातच आयोजक असतील जाख माता क्रीडा मंडळ शिस्ते. निश्चितच जाख मातेच्या या ठिकाणी जागर आणि अनेक जाख मातेची रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात ह्या महिला भगिनींच्या स्वरूपामध्ये. नक्कीच येणाऱ्या माघी चतुर्थीला या ठिकाणी गणेश जयंती निमित्ताने करून गेलं गाव हे दोन अंकी नाटक या ठिकाणी सादर केलं जाणार आहे. आदिशक्ती मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय अनिलजी नागती आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. अनिलजी नागती, आदिशक्ती मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष. चढाईसाठी यावेळेस जर्सी क्रमांक दोन. आता मात्र यावेळेस जबरदस्त बॅक होल्ड आपल्याला पाहायला मिळाला. एक number is a very aggressive player from Hirkani sports Gadap. आता मात्र साक्षी या ठिकाणी सक्सेसफुल ठरते. उत्तरार्धामध्ये कमबॅक केला जाऊ शकतो. निश्चितच पूर्वार्धामध्ये जो संघ बॅकफुटवर असतो अर्थातच जास्तीचे एफर्ट एफर्ट त्या संघाच्या माध्यमातून उत्तरार्धामध्ये लावले जातात, कारण विजय हुंकार हा उत्तरार्धामध्येच माजला जातो हे प्रत्येकाला माहिती असतं. आणि जर तुम्ही कबड्डीसारख्या खेळामध्ये सातत्यपूर्वक आहात तर तुम्हाला निश्चितच कबड्डीचे नियम, कबड्डीच्या नियमावली सगळ्या तुर्ता माहिती हव्यात.
हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिला वर्ग देखील उपस्थित आहे आणि महिलांचे सामने असल्या कारणाने महिला वर्गाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला उपस्थिती पाहायला मिळते. आपण सहजपणे बोलून जातो की अंधार फार झाला, आता दिवा पाहिजे. की आपण सहजपणे बोलून जातो अध्यक्ष साहेब, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊंचा शिवा पाहिजे. परंतु जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यायचे असतील ना तर घराघरात राजमाता जिजाऊ जन्माला यायला हव्या. परंतु आपल्या राजमाता जिजाऊ संध्याकाळी सात वाजले की होम मिनिस्टर, आठ वाजले की माझ्या नवऱ्याची बायको, नऊ वाजले की तुझ्या नवऱ्याची बायको. आमचे छत्रपती शहाजीराजे कामावरून येतात, आपल्या हाताने जेवण घेतात, तरी देखील आमच्या राजमाता टीव्ही समोर हलायला तयार नाही. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. आपल्या मुलांच्या हातात मोबाईल न देता त्या ठिकाणी त्यांना कबड्डीसारख्या खेळाचं या ठिकाणी शिक्षण दिलं पाहिजे. निश्चितच हा बदल घडणं ही काळाची गरज आहे. सन्माननीय अध्यक्ष आपल्याला विनंती करतो संतोषजी पाटील, आपण अनिलजी नागती यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. आदिशक्ती मित्र मंडळाचे माजी अध्यक्ष सन्माननीय अनिलजी नागती यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय. नक्कीच या ठिकाणी लाईव्ह सत्कार देखील आपल्याला पाहायला मिळतो आणि ती तितक्याच चांगल्या नियोजनामधली ही लाईव्ह कबड्डी स्पर्धा देखील आपल्याला अनुभवायला मिळत असते. चढाईसाठी यावेळेस जर्सी क्रमांक एक हिरकणी स्पोर्ट्स गडप संघाच्या माध्यमातून लोणाचा बोजा मात्र दिलाय. तुर्तास आघाडी तीन गुणांची असेल की अर्थातच भिल्लेश्वर किहीम संघाकडे. चढाईसाठी धनु. त्यानंतर मी अध्यक्षांना विनंती करतो आपण प्रफुल्ल घाग यांचा देखील यथोचित मान सन्मान करायचा आहे. मायेची ऊब असलेली शाल आणि प्रेमाचं प्रतीक असलेलं या ठिकाणी पुष्प देऊन सन्माननीय प्रफुल्ल घाग यांचा शुभ सन्मान करायचा आहे. मी सांगतोय जर्सी क्रमांक एक, she is a very aggressive player of Hirkani sports Gadap team. ही जबरदस्त खेळाचा नमुना अगदी पहिल्या फेरीपासून तिच्या तिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. चढाईसाठी यावेळेस धनु. निश्चित असं मी म्हटलं आणि सक्सेसफुल चढाई. अहो छत्रपतींची वाघीण कधी कोणासमोर झुकली आहे का? राजमाता जिजाऊंची वाघीण कधी कोणासमोर झुकली आहे का? आणि सूर्य जरी कितीही तापला तरी समुद्र कधी सुकलाय का? तुम्हाला माहित असेल श्रीवर्धनकरांनो, समुद्राच्या अत्यंत जवळ तुम्ही आहात.
चढाईसाठी यावेळेस पुनश्च एकदा वारंवार चढाई आपल्याला पाहायला मिळतात धनुच्या माध्यमातून. आपल्या संघाच्या विजयासाठी अतोनात प्रयत्न करताना खेळाडू
कोपऱ्यात बोनस टाकली. बोनस घ्या.
निश्चितच वारंवार या ठिकाणी बोनस गुणाची कमाई आपल्या संघासाठी करतीये. चला, यानंतर पुढील सामना असेल कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध ओम साई कळवे. आपण तयारीत राहा. कर्नाळा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध ओम साई कळवे.
नाही. जास्त नाही.
यानंतर आत्ताचा मान लाभले देणगीदाते अनिलजी नाती, रोख रक्कम पाचशे रुपये. सन्माननीय सुबोधजी ठाकूर
गेली, उडाली, गेली ती.
बोरली यांच्या माध्यमातून रोख रक्कम पाचशे रुपये. तसेच fresh to cake shop Shikare madam यांच्या माध्यमातून रोख रक्कम एक हजार रुपयाचं देणगी मूल्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. मंडळ आपलं शतशः ऋणी आहे, आभारी आहे, धन्यवाद.
तोंडावर लाथ दे. बघा. हे नाही. बघा, हे नाही. कोण?
यावेळी जर्सी क्रमांक एक चढाईसाठी पाच गुणांची आघाडी अद्याप देखील किहीम संघाकडे असेल. ही खेळाडू आहे जी सामन्याचा चेहरा मोहरा चित्र पालटू शकते, परंतु प्रयत्न आता करावे लागतील. आता मात्र सावध पवित्राच्या चढायांचं काम राहिलं नाही. आता आपण सेकंड हाफ मध्ये खेळतो. यावेळेस ऐव लगावली होती. मध्यरक्षक जर वेळेवर त्या ठिकाणी आली असती तर मात्र निश्चितच पकड होऊ शकली असती आणि ही सामन्यामधील महत्वपूर्ण पकड ठरली असती. चढाईसाठी साक्षी पाटील आणि रिक्तस्य माघारी. निश्चितच बोनस गुणाची एक महत्वपूर्ण कामगिरी आपल्या संघासाठी केलेली आहे. अठरा आणि तेवीस, शेवटची दोन मिनिटं असेल सामना संपायला. पाच गुणांची आघाडी मात्र किहीम संघाकडे कायम.
चला, तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदानाच्या गेट जवळ या. विनंती असेल, कर्णा स्पोर्ट्स पनवेल विरुद्ध ओम साई कळवे, आपल्याला तिसरा व अंतिम पुकार झालेला आहे. आपण मैदानाकडे रवाना व्हा.